गडचिरोलीत महाराष्ट्र तेलंगणाच्या सीमेवर अहिरे नावाचा तालुका आहे. इथं आहे महागाव नावाचे एक गाव, साधारण दोन हजार वस्तीचं. जर पंधरा ऑक्टोबरला तुम्ही या गावात गेला असता तर तुमच्या कानावर पडली असती शांतता आणि अनुभवायला मिळालं असतं गूढतेचं सावट असलेलं भीतीचं वातावरण. गावात ही शांतता आणि भीती पसरली होती ती गावातल्या कुंभारे कुटुंबात झालेल्या लागोपाठच्या मृत्यूंमुळे. शंकर कुंभारे, त्यांची पत्नी विजया कुंभारे, मुलगी कोमल दहागावकर, मेहुणी आनंदा उराडे आणि मुलगा रोशन कुंभारे या एकाच कुटुंबातल्या पाच जणांचा वीस दिवसात मृत्यू झाला. एवढंच नाही तर शंकर यांचा मोठा मुलगा सागर, भाचा बंटी उंदीरवाडे आणि ड्रायव्हर राकेश मडावी यांनाही मृतांसारखाच त्रास झाल्यानं वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. एकाच कुटुंबात झालेले मृत्यू, त्यानंतर आजारी पडलेली कुटुंबातलीच माणसं, या गोष्टीची भीती सगळ्या गावाला बसली होती. कुणी कुणाशी बोलत नव्हतं, कुणाच्याच अंत्यविधीला जायला कुणाचंच पाऊल घराबाहेर पडत नव्हतं, कारण गावात चर्चा होती कुंभारे कुटुंबाच्या अंत्यविधीला गेलेली माणसं मरतायत. पण एवढं सगळं घडायला महागावमध्ये घडलेलं तरी काय? कुंभारे कुटुंबात अचानक पाच मृत्यू का झाले आणि या मृत्यूमागचं सत्य आहे काय, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर शंकर कुंभारे हे अहेरीमधलं परिचित प्रस्थ. त्यांचं महागावमध्ये टिंबर मार्टचं दुकान आहे. एक विवाहित मुलगा सिरोंच्यामध्ये पोस्टमास्तर, दुसरा मुलगा नोकरीसाठी दिल्लीत, मुलीचं लग्न झालेलं, स्वतःचं घर, फोर व्हीलर, एकंदरीत सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. पण शंकर कुंभारेंच्या आयुष्याला गंभीर वळण मिळालं ते वीस सप्टेंबरच्या रात्री. घरातल्या सगळ्यांची रात्रीची जेवणं झाल्यावर शंकर यांची पत्नी विजया कुंभारे यांची तब्येत बिघडली. अचानक त्यांचं डोकं दुखायला लागलं, थकवा जाणवायला लागला. शंकर कुंभारेंनी लगेचच गावातच राहणाऱ्या ड्रायव्हरला बोलवून घेतलं, गाडी काढायला लावली आणि चंद्रपूरला हॉस्पिटलमध्ये नेलं. पत्नीला घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर शंकर यांनाही तसाच त्रास व्हायला लागला. बघता बघता त्यांची तब्येत खालावली म्हणून त्यांना नागपूरच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. कुंभारे पती पत्नीवर उपचार सुरू होते आणि अशातच सव्वीस सप्टेंबरच्या रात्री कुंभारे कुटुंबाला धक्का देणारी पहिली बातमी आली, शंकर कुंभारे यांच्या मृत्यूची. हा धक्का पचलाही नव्हता तोपर्यंत सत्तावीस सप्टेंबरच्या सकाळी विजया कुंभारे यांचीही प्राणज्योत मालवली. जेवण झाल्यावर डोकं दुखणं आणि थकवा आल्याचं निमित्त झालं आणि सहाच दिवसात कुंभारे पती पत्नीचा जीव गेला. आई वडिलांचं जाणं हा सगळ्यात मोठा धक्का बसला होता मुलगा रोशन कुंभारे, सागर कुंभारे आणि त्यांची विवाहित बहीण कोमल दहागावकर यांना.
वीस सप्टेंबरच्या रात्री जेव्हा शंकर आणि विजया यांना त्रास झाला तेव्हा कोमल माहेरी आली होती. तर आई वडिलांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय हे समजल्यावर सागरही दिल्लीतून गडचिरोलीला आला होता. आई वडिलांचं कार्यही झालं नव्हतं तेवढ्यात कोमल आणि रोशनची तब्येत बिघडली. आई वडिलांना झाला तसाच त्रास यांनाही होऊ लागला. हे दोघं आणि त्यांची मावशी आनंदा उराडे यांना नागपूरमधल्याच वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. तिकडे सागरलाही दिल्लीला पोहोचल्यावर असाच त्रास सुरू झाला. विजया आणि शंकर कुंभारेंना हॉस्पिटलमध्ये नेणारा ड्रायव्हर राकेश मडावीचीही तब्येत बिघडली. या सगळ्यात कोमलला तब्येत बरी झाल्यानं घरी सोडण्यात आलं, पण काहीच दिवसात परत तसाच त्रास सुरू झाल्यानं पुन्हा हॉस्पिटलला आणण्यात आलं. आठ ऑक्टोबरला तिचा त्रास वाढला म्हणून तिला चंद्रपूरच्या दवाखान्यात न्यायचं ठरलं, पण हॉस्पिटलमध्ये पोहोचण्याआधीच तिचा मृत्यू झाला. आपल्या मावशीच्या कुटुंबावर आलेलं संकट बघून मदत करायला रोशनचा मावस भाऊ बंटी उंदीरवाडे आला होता, पण काहीच दिवसात तशाच त्रासामुळे त्याचीही तब्येत बिघडली आणि त्यालाही ॲडमिट करावं लागलं. हे सगळं सुरू होतं तेव्हाच चौदा ऑक्टोबरला आनंदा उराडे यांचा मृत्यू झाला आणि पंधरा ऑक्टोबरला बातमी आली रोशन कुंभारेच्या मृत्यूची. वीस दिवसांच्या आत एकाच कुटुंबातला पाचवा मृत्यू आणि तिघा जणांची प्रकृती गंभीर. रोशनच्या मृत्यूनंतर फक्त कुंभारे कुटुंबालाच नाही तर सगळ्या गडचिरोलीलाच धक्का बसला होता. या एका मागोमाग एक झालेल्या मृत्यूंमागे जादूटोणा असल्याची चर्चा सुरू झाली. कुणी विषबाधा म्हणत होतं, कुणी भूतबाधेचा विषय काढला. लोकांमध्ये अशी ही चर्चा होती की कुंभारे कुटुंबाच्या अंत्यविधीला जे जे उपस्थित राहिले त्यांचा मृत्यू होतोय. साहजिकच कोणाचीही प्रकृती बिघडली की चिंता वाढायची. लोक एकमेकांशी फारसं बोलत नव्हती, घराबाहेर पडत नव्हती. या संशयाच्या धुक्यात अफवा पसरायला लागल्या. हे मृत्यू कसे झाले याचा तपास करण्यात यावा, नेमकं कारण पुढे यावं याबद्दल पोलीस आणि आरोग्य विभागावर दबाव वाढायला लागला. पोलिसांनी चार तपास पथकं तयार केली. महाराष्ट्र आणि तेलंगणात तपासाची चक्र फिरू लागली. या सगळ्यात पोलिसांना एकच लिंक सापडली होती, ती म्हणजे मृत पावलेल्या आणि ॲडमिट असलेल्या व्यक्तींमध्ये हातापायाला मुंग्या येणं, कमरेखालचा भाग आणि डोकं प्रचंड दुखणं, ओठ काळे आणि जीभ जड होणं अशी सारखीच लक्षणं होती. त्यामुळं हे मृत्यू विषबाधेमुळे झाले असावेत असा प्राथमिक अंदाज होता. पण हा अंदाज किती खरा आहे हे ठरणार होतं पोलिसांच्या तपासातून. भूतबाधा, जादूटोणा, अंत्यविधीला जाणाऱ्यांचा मृत्यू या सगळ्या अफवाच निघाल्या. कारण पोलिसांच्या तपासात पुढं आलं सत्य, सगळ्यांना हादरवणारं सत्य.
या पाचही जणांचे खून झाले होते आणि ते केले होते रोशनची बायको संघमित्रा कुंभारे आणि मामी रोजा रामटेके यांनी. काही महिन्यांपूर्वीच रोशनचं संघमित्रा गवई या अकोल्यातल्या मुलीशी लव्ह मॅरेज झालं होतं. संघमित्राच्या घरच्यांचा या लग्नाला विरोध होता, तरीही तिनं लग्न केल्यामुळे तिच्या वडिलांनी स्वतःचं जीवन संपवलं होतं. रोशन आणि त्याच्या घरचेही संघमित्राला अनेकदा टोमणे मारायचे. याचाच राग डोक्यात ठेवून तिनं कुंभारे कुटुंबाला संपवण्याचा निर्णय घेतला, ज्यात तिला साथ दिली रोशनची मामी रोजा रामटेके हिनं. रोजाच्या सासऱ्यांच्या नावावर चार एकर शेत जमीन आहे. त्या शेत जमिनीत रोशनची आई विजया कुंभारे आणि त्यांच्या बहिणी हिस्सा मागत होत्या, पण नवऱ्याच्या वाटेची जमीन द्यायला रोजाचा विरोध होता. याचाच राग रोजाच्या डोक्यात होता आणि त्यातूनच तिनं संघमित्राच्या साथीनं हत्येचा कट रचला. पोलिसांना मिळालेली टीप आणि घरातले सगळेच आजारी पडूनही संघमित्रा आणि रोजाला न झालेला त्रास यामुळे पोलिसांनी दोघींवर बारीक लक्ष ठेवलं. त्यांना ताब्यात घेतलं आणि मग कबुली जबाबात त्यांनी गुन्ह्याची कहाणी उलगडली. कुटुंबातल्या लोकांना मारायचं ठरल्यावर संघमित्रानं ऑनलाईन विष मागवलं, पण ते पाण्यात मिसळल्यावर पाण्याचा रंग हिरवा होत होता आणि पाण्याला घाणेरडा वासही येत होता. यामुळे डाव फसायची भीती वाटली म्हणून रोजानं तेलंगणात जाऊन धातू मिश्रित विष आणलं, ज्याला वास, रंग आणि चव काहीच नव्हतं. मग त्यांनी जसा वेळ आणि संधी मिळेल तसं एकेकाला विष द्यायला सुरुवात केली. दोघांना जेवणातून, एकाला वरणातून आणि दोघांना पाण्यातून त्यांनी विष दिलं, ज्याची सुरुवात केली सासू सासऱ्यांपासून. संघमित्रा आणि रोजाच्या सासरचं जे कोणी कुंभारेंच्या घरात आलं त्याच्यावर त्यांनी हा विष प्रयोग केला. या ड्रायव्हर म्हणून आलेल्या राकेश मडावीचा कुंभारे कुटुंबाशी काहीही संबंध नव्हता, पण शंकर आणि विजया यांना हॉस्पिटलमध्ये नेताना त्याला तहान लागली म्हणून संघमित्रा आणि रोजानं त्याला पाण्याची बाटली दिली आणि यात जडीबुटीचं पाणी आहे असं सांगितलं. राकेशनं हे पाणी पिलं आणि त्याची तब्येत बिघडली. हेच पाणी सागरनंही पिलं होतं, त्याचीही तब्येत बिघडली. सागर, राकेश आणि बंटी या तिघांवर सध्या उपचार सुरू आहेत. पण बदला घेण्याचा विखार आणि हिस्सा न देण्याचा हट्ट या दोन गोष्टींमुळे संघमित्रा आणि रोजानं प्लॅन आखला. विष आणलं आणि कोणाच्याही नकळत अगदी थंड डोक्यानं आपलंच कुटुंब उद्ध्वस्त केलं. पण त्यांना या विषाबद्दल समजलं कसं? त्यांना अजून कोणी मदत केली का? या प्रश्नांची उत्तरं मिळणं बाकी असलं तरी महागावातलं भीतीचं वातावरण मात्र आजही तसंच आहे. पंधरा ऑक्टोबरला कुंभारे कुटुंबातला पाचवा मृत्यू झाल्याचं समजल्यावर होतं अगदी तसंच.